उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. Saam टीव्हीच्या सर्व प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी प्रियंका ठाकूर. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत आहे. स्वातंत्र्य दिनाबरोबरच आज सर्वत्र कृष्ण जन्माष्टमीचाही उत्साह दिसून आला. श्रावणातील आजच्या या दिवशी अनेक जण उपवास करीत असतात आणि त्याच निमित्ताने फलहारावर जास्त भर देतात. खरं तर आपला आहार, विशेषतः फलहार आणि लैंगिक स्वास्थ्य यांचा एकमेकांशी अगदी दृढ संबंध आहे. आपल्या आहारातील प्रत्येक गोष्टीचं एक विशेष असं महत्त्व आहे आणि आज त्याच विषयी आपण जाणून घेणार आहोत, त्यावर चर्चा करणार आहोत, प्रेक्षकांच्या सर्व समस्यांचं निराकरण करणार आहोत. त्यासाठी तज्ज्ञ आणि नामांकित sexologist, andrologist, urologist doctor Vijay Dahiphale आपल्याला या शोमध्ये मार्गदर्शन करतात आणि प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं देतात. त्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीत जाणून घेणार आहोत डॉक्टर विजय दहिफळे यांच्याविषयी एका व्हिडिओच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि एंट्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर दहिफळे यांचं क्लिनिक औरंगाबाद, हैदराबाद, दिल्ली, पुणे, नवी मुंबईतील नेरूळ, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, अहमदाबाद आणि दुबईत देखील आहे. डॉक्टर नेहमीच देश विदेशात सेमिनार आणि कॉन्फरन्ससाठी जात असतात. तसंच सेक्स बाबतच्या सर्व समस्यांवरती ते मार्गदर्शन करत असतात.
डॉक्टर, Saam टीव्हीच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, मात्र त्यापूर्वी एक वेगळा आणि अतिशय महत्त्वाचा प्रसंग जाणून घेऊयात. हा प्रसंग आहे सरांच्या पुणे सेंटरवरील. पुणे ओपीडीला एक पन्नाशीतील जोडपं आलेलं. एका गृहस्थाची पत्नी त्यांना घेऊन आली होती. पतीच्या डोळ्यावर काळा चष्मा होता. सरांनी पत्नीला सहज विचारले की पतीच्या डोळ्यांचे काही ऑपरेशन झाले आहे का? त्यावर ती स्त्री म्हणाली, नाही सर, ते अंध आहेत, ते बघू शकत नाही. सरांनी पुढे विचारले, तुम्हाला माझा पत्ता कसा मिळाला?
पत्नी म्हणाली, सर ते तुमचा साम टीव्हीचा सुखी जीवनाचा मंत्र हा शो अगदी नियमितपणे पाहतात. सरांना हे ऐकून जरा आश्चर्य वाटले, पण पत्नी लगेचच पुढे म्हणाली, ते रात्री अकरा वाजले की चॅनल सर्च करतात आणि त्यावर तुमचा आवाज आणि कार्यक्रमाच्या सुरुवातीची जिंगल ऐकली की त्यांना लक्षात येते की तुमचा शो सुरू झाला आहे. सरांनी येण्याचे कारण विचारले. पत्नी म्हणाली, मला दोन मुलं आहेत, पण गेल्या सहा महिन्यांपासून हे माझ्या अजिबात जवळ येत नाही किंवा त्यांना क्रियेमध्ये, सेक्समध्ये अजिबात इंटरेस्ट राहिलेला नाही. त्यांना कारण विचारले तर ते म्हणाले की मला खूप कमजोरी आली आहे आणि त्यामुळे मी संबंध ठेवू शकत नाही आणि आता तू मला दहीफळे सरांकडे घेऊन चल, मग मी शंभर टक्के बरा होणार आणि मग तुझी कुणकुण राहणार नाही. सरांनी प्रथम त्यांचे कौतुक केले की तुम्हाला अंधत्व असून देखील तुम्ही शो पाहता, ऐकता आणि तुमची पत्नी स्वतः तुम्हाला घेऊन येते, त्यावर तुम्ही ट्रीटमेंट घेण्यासाठी तयार देखील आहात, ही मोठी बाब आहे. खरं तर साम टी व्हीवरील सुखी जीवनाचा मंत्र या शोचे हे फलित आहे असं म्हणण्यास हरकत नाही. सरांनी जोडप्याचे काउन्सिलिंग केले. सरांनी त्यांना तीन महिन्यांची मेडिकल थेरपी सुरू केली आहे. गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy किंवा पेनाईल इम्प्लांट करू असे देखील सांगितले. त्यांनी सरांचे मनापासून आभार मानले आणि यावेळी दोघेही म्हणाले की सर, जर तुम्ही आणि साम टी व्हीचा हा शो नसता तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचूच शकलो नसतो आणि भयंकर परिस्थिती निर्माण झाली असती, असे बोलून अगदी समाधानाने ते दोघंही बाहेर गेले. मेडिकल टर्ममध्ये याला पोस्ट एजिंग सेक्शुअल डिस्फंक्शन असं म्हटलं जातं. सर, काय सांगाल? खरं तर अतिशय वेगळी घटना आहे, म्हणजे अंधत्व असून सुद्धा त्यांनी या समस्येवर मात करण्याचं असं असा निश्चय केलेला आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हो, नक्कीच. आणि या ठिकाणी जेव्हा ॲक्च्युअल पहिल्यांदा मी ही स्टोरी ऐकतो, म्हणजे मला एक कुतूहल वाटतं की मला एक उत्सु उत्सुकता तयार झालेली असते की हा शो कसा ह्याने पाहिला असेल.
हम्म. हम्म.
आणि असे बरेच जण आहेत जे की त्या ठिकाणी फक्त आवाजावरनं, त्या जिंगलवरनं आणि आपल्या आवाजावरनं त्यांना कळतं की हा सुखी जीवनाचा मंत्र सुरू झालेला आहे.
बरोबर. बरोबर. हो. सुरू झालेला आहे.
आणि हे खरं प्रतितेश म्हणायला हरकत नाही आपल्या चॅनलचं. आणि दुसरा मेसेज द्यायचा, दिव्यांग असो, अंधत्व असो, प्रत्येकाला आपलं जीवन सुखाने जगण्याचा, आनंदाने जगण्याचा हक्क असतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर. अगदी खरं आहे.
आणि आपला हा मंत्र हा सर्वांसाठीच आहे.
अगदी खरं आहे.
सांगूया आपण.
नक्कीच.
सर्वप्रथम आपल्या जगभरातील या साम टी व्हीच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये तुमचं मनापासून अभिनंदन, स्वागत आणि कौतुक. का करू नये कौतुक तुम्ही सांगा मला, की मला इतकं ॲप्रिशिएशन वाटलं, जोडप्यांमध्ये इतकं प्रेम असावं आणि खरंच, आणि ते प्रेम दाखवण्यासाठी एका व्यक्तीला अंधत्व असताना आपल्या नवऱ्याला, आपल्या पार्टनरला म्हणजे किती काळजीपूर्वक तुम्ही स्वतःहून सेंटरला घेऊन येता, दाखवता. खरं म्हणजे हे खरं प्रेम असतं.
तुम्ही सांगा, या ठिकाणी तुम्हाला कमजोरी आहे म्हणून तुम्हाला ब्लेम करणं किंवा तुम्हाला बऱ्याचदा घालून पाडून बोलणं, ह्यामुळं देखील पुरुष हे डिप्रेस होत असतात. मग या ठिकाणी काय काम असतं, आपल्या पार्टनरने विचारलं पाहिजे प्रेमाने, तुम्हाला काही अडचण आहे का किंवा असा काही त्रास असेल तर आपण दोघंही जाऊया. म्हणजे सिम्पल गोष्ट आहे मित्रांनो. म्हणून या स्टोरीद्वारे एकच गोष्ट सांगतो, अंधत्व असो किंवा कुठलंही दिव्यांग असो, प्रत्येक व्यक्तीला आपण जसं म्हणतो हा जन्मसिद्ध हक्क आहे की आपलं पर्सनल लाईफ, आपलं लैंगिक जीवन स्वतःसाठी, आपल्या पार्टनरसाठी आणि पूर्ण परिवारासाठी हेल्दी ठेवणं फार आवश्यक आहे.
नक्कीच.
मला वाटतं ही केस खरंच म्हणजे वेगळी म्हणायला हरकत नाही.
वेगळी आहे, वेगळी आणि अतिशय महत्त्वाची आणि खरं तर इतरांसाठी देखील प्रेरणादायी अशी ही केस ठरणार आहे.
हो, नक्कीच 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 नक्कीच. म्हणजे म्हणजे काय म्हणतो आपण, डोळस असताना देखील ते पाहत नाही, पण अंधत्व असून त्याचा तो उपयोग घेतात, म्हणजे खरंच हे वाखाणण्यासारखं आहे.
हो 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 नक्कीच. म्हणजे इतरांनीही यांचा आदर्श घेऊन खरं तर समस्या स्वीकारणं गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच, शुअरली, डेफिनेटली डेफिनेटली शुअरली,
नक्कीच. सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात तुम्ही देखील सहभागी होऊ शकता आणि सरांना थेट प्रश्न विचारू शकता. मात्र त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, शून्य दोन दोन सहा नऊ पाच सहा चार एक चार एक. सर, खरं तर आपल्याला फोन यायला सुरुवात झालेली आहे.
नक्कीच नक्कीच, हरकत नाही.
नाशिकहून स्वातीजी जोडल्या गेलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू.
हो, घेऊया आपण, शुअरली. या,
विचारा आपला प्रश्न.
नमस्ते सर.
नमस्ते जी, बोला.
डाळिंब खाल्ल्याने सेक्ससाठी कसा फायदा होतो याबद्दल सांगा सर.
अच्छा, डाळिंब हे पोमोग्रॅनेट जे असतं ते विचारताय तुम्ही, बरोबर आहे?
हो सर.
वा, अच्छा अच्छा, चला, खूप छान प्रश्न आहे, नक्कीच सांगूया. आणि जसं आता मॅडमनी सांगितलं की फलोआहार जो आहे किंवा उपवास असतानाही आपण फळं खातो, त्याचा काय संबंध आहे लैंगिक आयुष्याशी, सांगूया. बरोबर, तुम्ही तुम्ही टॉपिक दिला आणि त्यांनी प्रश्न सुरू केले.
हो हो नक्कीच.
डाळिंब किंवा पोमोग्रॅनाइट काय फायदा होतो सांगूया आपण.
हो.
मी नेहमी सांगतो बघा, चार कलरचे फ्रूट्स आपल्या ब्रेकफास्टमध्ये असले पाहिजे. रेड कलर आहे, येलो कलर आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी ग्रीन कलर आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॅकबेरी आहे, ब्लूबेरी आहे, असे कॉम्बिनेशनचे फ्रूट का असावेत? काय असतं ह्या पोमोग्रॅनाइटमध्ये? आपण बऱ्याचदा पोमोग्रॅनाइटचा ज्यूस घेतो किंवा बऱ्याचदा ते पोमोग्रॅनाइट आपण वेगवेगळ्या कोशिंबीरमध्ये म्हणा किंवा एखाद्या आपण दाबेलीमध्ये म्हणा का मिक्स करतो, तर यामध्ये सर्वात जास्त अँटीऑक्सिडंट असतात. अँटीऑक्सिडंट असल्यामुळं काय होतं की हे अँटीऑक्सिडंट जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी जे स्टिम्युलेशन आहे, जे हार्मोन्स आहेत ते तयार होण्यासाठी अतिशय चांगलं काम करतं. हे अँटीऑक्सिडंट तुमच्या रक्तवाहिन्यांची हेल्थ चांगली ठेवतं. आणि म्हणूनच काय महत्त्वाचं आहे, पुरुष असो स्त्री असो, तुम्ही ॲटलिस्ट आठवड्यातनं तीनदा हे पोमोग्रॅनेट म्हणा किंवा डाळिंब म्हणा खायला पाहिजे आणि यातून तुमचं स्वास्थ्य सुधारणं आवश्यक असतं. कारण हे लैंगिक जीवन पुरुषांबरोबर स्त्रियांचं देखील इम्प्रूव्ह होतं, फक्त ब्लड व्हेसलची हेल्थ मेंटेन झाल्यामुळे. मला वाटतं हे विज्ञान बऱ्याच जणांना माहीत नसतं आणि हे सांगितल्यानंतर मला वाटतं ते आता खायला सुरू करतील.
हं, हं, हं. नक्कीच नक्कीच.
हो नाही, हां, हे महत्त्वाचं आहे.
आणि जे चार रंगाची फळं तुम्ही सांगितले ते नक्कीच त्याचा समावेश करतील.
म्हणजे सिम्पल फॉर्म्युला, म्हणजे तुम्हाला लक्षात जर राहत नसेल ना तर हे चार कॉम्बिनेशन लक्षात ठेवा.
हो हो नक्कीच नक्कीच.
हो, अच्छा, ओके, व्हेरी गुड, घेऊया.
सर, पुढील फोन आपल्याला संभाजीनगरहून आलेला आहे. देवराजजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या आणि जन्माष्टमीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते अगोदर.
वा, धन्यवाद आणि तुम्हाला देखील.
तर माझा प्रश्न असा आहे, ग्रीन टी पिल्यामुळे लैंगिक आरोग्य सुधारते का आणि त्याचा त्या ग्रीन टीचा काय फायदा होतो?
ओके. अच्छा, म्हणजे ग्रीन टीचा आणि तुमच्या लैंगिक आयुष्याचा काही संबंध आहे का?
काय संबंध आहे का आणि त्याचा काय फायदा होतो?
अच्छा अच्छा अच्छा, नक्कीच नक्कीच. खूप खूप सुंदर तुम्ही प्रश्न विचारला आहे, कारण आपण बऱ्याचदा पाहतो, आपण कोणाकडे गेलं की मला ब्लॅक टी पाहिजे, मला ग्रीन टी पाहिजे, मी डायटिंगवर आहे असं म्हणतात, बरोबर आहे? तर नक्कीच सांगूया, खूप छान प्रश्न आहे हा.
हो ना.
आणि तुम्ही नेहमी ऑब्झर्व करताना की मला आता शेपमध्ये यायचं आहे किंवा मला आता त्या ठिकाणी वजन वाढवायचं नाही, मी छान दिसलं पाहिजे, पण काय असतं या ग्रीन टीमध्ये?
हो. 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 हां.
ह्या ग्रीन टीमध्ये महत्त्वाचे घटक काय आहेत आणि हे तुमचं फॅट देखील कमी करतं, कसं करतं सांगूया आपण.
बरोबर. नक्कीच.
मित्रांनो, आपण एखादी पेय आहे, एखादं खाद्य आहे, एखादी गोष्ट आहे, ह्याची डिटेल माहिती म्हणजे त्याचं स्ट्रक्चर काय, कंटेंट काय, काय महत्त्वाचं त्यामध्ये ग्रीन टी हा जवळपास दोन ते तीन वेळा घेतला पाहिजे. ग्रीन टीमध्ये कुठले घटक असतात? ग्रीन टीमध्ये सर्वात महत्त्वाचं तुम्ही जर पाहिलं तर त्या ठिकाणी अँटीऑक्सिडंट तयार करणारे, ब्लड वेसलची स्वास्थ्य वाढवणारे. दुसरं महत्त्वाचं, या ग्रीन टीमुळं आपल्या शरीरातील चरबी देखील कमी केली जाते, पोटावरचं फॅट देखील कमी होतं. आणि हे कमी झाल्यामुळं काय होतं, आपोआपच इस्ट्रोजनच्या मात्रा ज्या वाढलेल्या असतात पुरुषांमध्ये त्या कमी होतात, ओबेसिटी कमी होते. मग ओबेसिटी कमी झाल्यामुळे टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा वाढतात आणि टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा वाढल्यामुळं तुमच्या अवयवाकडे जाणारा फ्लो वाढतो, कठोरता वाढते, स्टॅमिना वाढते. जसं पुरुषांमध्ये हे बदल होतात त्याच प्रकारे स्त्रियांमध्ये देखील हे बदल होत असतात. म्हणून एकच सांगेन, या ग्रीन टीमध्ये वेगवेगळे फ्लेवर असतात, पण महत्त्वाचं सांगतो, हा फ्रेश ग्रीन टी घ्यायचा असतो. बऱ्याचदा तुम्ही ग्रीन टी बनवता, एक एक तास थांबता आणि नंतर पुन्हा घ्यायला चालू करता, तर हे काळजी त्यांना घेणं आवश्यक आहे.
हम्म.
आणि दोन ते तीन कप हे महत्त्वाचे असतात, ज्यामुळे की फॅट कमी होणं, शेपिंग होणं, अँटीऑक्सिडेशन होणं आणि फ्रेश राहणं आणि लैंगिक आयुष्य तर नक्कीच ओके होणार आहे.
वेळी जगाला संस्कृती काय आहे हे माहिती नव्हतं, त्याही वेळी या भारतामध्ये.
नक्कीच नक्की. अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती होती डॉक्टर.
हो, बरोबर आहे. <laughs> ओके, नक्कीच घेऊया आपण.
डॉक्टर संगमनेरहून दगडू आपल्याशी जोडले गेलेले आहेत. दगडूजी, विचारा आपला प्रश्न.
Hello sir.
नमस्कार जी, बोला.
सर, मला सोना भात याविषयी माहिती सांगा आणि त्याच्यापासून काय फायदे असतात ते माहिती सांगा.
अच्छा, सोनाबातचा काय फायदा असतो, बरोबर आहे.
हो.
अच्छा, तुम्ही घेता कधी सोनाबात?
नाही, घेत नाही.
बरं बरं, ठीक आहे, सांगूया तुम्हाला. म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे वा सोनाबातनी काही तुमच्या लैंगिक आयुष्यावर परिणाम होतो का, बरोबर आहे?
हो.
ठीक आहे, काही हरकत नाही, सांगूया आपण. मला वाटतं आपण हा टॉपिक घेतलेला आहे, तरी पण आपल्या काही दर्शकांसाठी रिपीट करूया.
हो. हो.
म्हणजे कमीत कमी ह्यांना ॲप्रिशिएट करेन की एक्झरसाईज म्हणा, सोनाबात म्हणा, स्टीम बाथ म्हणा, याचा संबंध तुमच्या आरोग्याशी असतो.
बरोबर. हो. हो. नक्कीच.
म्हणजे नेहमी सांगतो, मेडिसिनचा रोल हा शेवटी असतो.
हो. बरोबर.
सांगूया आपण.
काय असतं मित्रांनो सोनाबात? खरंच अतिशय सुंदर आणि छान प्रश्न तुम्ही विचारला आहे, कारण तुमच्या एकट्याच्या विचारण्यामुळं सर्वांना त्याचा फायदा असतो. काय असतं बघा, हीटचे दोन प्रकार असतात, एक ड्राय हीट असते आणि एक मॉइस्ट हीट असते. तर मॉइस्ट हीटला आपण स्टीम बाथ म्हणतो, त्याचं टेम्परेचर जे आहे ते वेगळं असतं. आणि ड्राय हीट म्हणजे सोना बाथ, त्यामध्ये थोडं मॉइश्चर असतं एक दहा टक्के, पण मॅक्झिमम या ठिकाणी एका वुडन रूममध्ये त्या ठिकाणी एक स्टोन हे हीट केले जातात. त्या हीट केल्यामुळे त्यातनं हीट बाहेर पडते आणि या हीटमुळं तुमच्या शरीराला त्या ठिकाणी ब्लड फ्लो वाढतो, तुमचा हार्ट रेट दहा पटीने वाढतो आणि हार्ट रेट वाढल्यामुळं काय होतं, त्या ठिकाणी पेरिफेरीला ब्लड जातं आणि तुम्हाला ज्याला ब्लड प्रेशर आहे, बी पी वाढलेला आहे, त्या लोकांचं बी पी हे कंट्रोलमध्ये यायला लागतं. बी पी कंट्रोलमध्ये आलं म्हणजे आपोआप बी पीच्या गोळ्या कमी झाल्या, बी पीच्या गोळ्या कमी झाल्या म्हणजे ते साईड इफेक्ट कमी झाले आणि अर्थातच त्याचे साईड इफेक्ट कमी झाले म्हणजे तुमची लैंगिक जीवन आहे, तुमचं इरेक्शन आहे, तुमची कठोरता आहे, तुमची इच्छा आहे, तुमची लिबिडो आहे, तुमचा परफॉर्मन्स आहे, हा पूर्णपणे वाढतो. आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही मेडिसिन खाण्यासाठी, आजारी पडण्यासाठी जन्माला आलेले नाहीत. तुम्ही जर नैसर्गिकरित्या एक्झरसाईज आहे, योगा आहे, स्टीम आहे किंवा अशा प्रकारचा सोनाबात आहे, हे जरी तुम्ही केलं तर नक्कीच तुमचं ओव्हरऑल स्वास्थ्य नीट होण्यास नक्कीच फायदा होतो. पण त्यांच्या शंका दूर झाल्या असतील आता.
नक्कीच त्यांना उपयुक्त माहिती मिळाली असेल.
शुअरली, नक्कीच हो.
डॉक्टर, बीडहून कल्पना पाटीलजी आपल्याशी जोडला गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया.
व्हेरी गुड, घेऊया नक्कीच.
विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा सर.
धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला देखील आमच्या सामतर्फे शुभेच्छा.
सर, पालकचा ज्यूस किंवा स्पायनच याचा लैंगिक स्वास्थ्य यासाठी काही फायदा होतो का, त्याबद्दल माहिती द्या.
अच्छा, म्हणजे पालक किंवा स्पायनच आपण जी भाजी म्हणतो त्या ज्यूस किंवा त्याचा काही फायदा होतो का लैंगिक स्वास्थ्यासाठी, बरोबर आहे?
हो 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 हां.
चला, खूप छान प्रश्न आहे. मला वाटतं आज तुम्ही जो आहाराचा टॉपिक आहे त्यावर पूर्णपणे प्रश्न विचारताय.
हॅलो.
Good, very nice.
हो, हॅलो सर.
बोला ना.
आवाकाडो हे फळाचं नाव ऐकलेलं आहे, ह्याचे फायदे काय असतात लैंगिक सेक्ससाठी सांगा बरं मला.
म्हणजे ॲव्होकॅडोबद्दल विचारायचं तुम्हाला, बरोबर आहे?
हो हो, त्याचे पण फायदे सांगा बरं काय असतात.
चला चला, काही हरकत नाही. म्हणजे हे फ्रूट सहसा कॉमनली मिळत नाही, पण ॲव्होकॅडोसुद्धा अतिशय महत्त्वाचं फ्रूट आहे तुमच्या टेस्टोस्टेरॉनसाठी. नक्कीच सांगूया. बघा, म्हणजे दर्शकांचा सहभाग किती महत्त्वाचा आहे.
हो,
म्हणजे या ठिकाणी आपला रिस्पॉन्स त्यांच्यामुळेच असतो आणि याचं प्रसिद्धी यश देखील त्यांच्यामुळेच असतं.
बरोबर, त्यांच्यामुळेच
पालक आणि ॲव्होकॅडो दोन्ही सांगूया.
दोन्ही.
काय असतं पालकामध्ये मित्रांनो, आपण पालकाची भाजी खातो, आपल्याला ती काय असतं माहीत नाही, उगीच आपण खायची आणि काय होत असेल तेही माहीत नाही, एवढं रिलॅक्स राहायचं नाही. पालकामध्ये मॅग्नेशियम हे अतिशय जास्त प्रमाणात असतं.
काय रोल असतो मॅग्नेशियमचा? मॅग्नेशियममुळे इन्फ्लमेशन म्हणजे वाहिन्यांचा दाह कमी होतो. वाहिन्यांचा दाह कमी झाला त्यातनं ब्लड फ्लो हा चांगला वाहतो आणि अर्थातच तुम्हाला कठोरता यायची असेल, एक्सायटेशन व्हायची असेल तर ब्लड फ्लो चांगला लागतो, वाहिन्यांचं स्वास्थ्य चांगलं लागतं. आणखी काय असते यामध्ये? पालकामध्ये आणखी फोलेट असतं. फोलेट म्हणजे आपण बरेचदा म्हणतो माझं हिमोग्लोबिन कमी आहे, त्या ठिकाणी रक्त माझं वाढत नाही, तर अशा केसमध्ये पालकाची भाजी अतिशय जास्त कामाला येते. आता राहिला ॲव्होकॅडो. आता मला वाटतं खूप जणांना ॲव्होकॅडो काय ते माहीत नसतं बरं का, पण सांगूया आपण.
माहिती नसेल. हो,
ॲव्होकॅडो एक असं फ्रूट आहे, अतिशय चांगल्या प्रकारचं फ्रूट. जरी तुम्हाला अवेलेबल नसेल तर मार्केटमध्ये मिळतं, पण थोडंसं कच्चं असलेलं तुम्ही खायला पाहिजे, ज्यामध्ये टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा अतिशय जास्त असतात. तुम्ही जर बऱ्याचदा पाहिलं ना ॲव्होकॅडोचा शेप, जसं अंडाशय दिसतं ना पुरुषांमध्ये, त्या टाईपमध्ये हे ॲव्होकॅडो दिसतं, टेस्टिकलसारखं हे दिसतं.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.
अतिशय उपयुक्त असं फ्रूट आहे. त्यामध्ये ॲमिनो ॲसिड्स आहेत, त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आहेत आणि टेस्टोस्टेरॉन आहेत. म्हणून मित्रांनो एकच सांगतो, फ्रूट्स खा, तुमचा आहार चांगला ठेवा, चार कलरचे फ्रूट्स घ्या आणि तुमचं लैंगिक स्वास्थ्य बरे करा. परंतु हा मोठा विषय माझ्याकडनं असेल आज.
नक्की नक्कीच नक्कीच.
हां,
आपले पुढील प्रेक्षक जोडले गेलेले आहेत डॉक्टर.
नक्कीच,
पुण्याहून अर्चनाजी आपल्याशी बोलतायत.
व्हेरी गुड, छान, घेऊया आपण.
विचारा अर्चनाजी आपला प्रश्न.
सर, डार्क चॉकलेट खाल्ल्यामुळे संबंधाच्या भावनेवरती काही परिणाम होतो का?
अच्छा, म्हणजे आपण ते डार्क चॉकलेट जेव्हा एखादं कोणाला गिफ्ट देतो किंवा बर्थडेला वगैरे वापरतो, त्या डार्क चॉकलेटचा काही फायदा होतो का? बरोबर आहे.
हो, त्याबद्दल खूप ऐकले सर, पण एवढी माहिती नाही आहे.
अच्छा अच्छा, नक्कीच. खूप सुंदर प्रश्न तुम्ही विचारला, सांगूया तुम्हाला. एखादं प्रेमी युगुल असतं किंवा आपण साधं कोणाला गिफ्ट द्यायला गेलं तरी चॉकलेट देतो आणि त्यातलं स्पेशल डार्क चॉकलेट, हे बघा, हे साधे चॉकलेट शुगरवाले वेगळे आणि डार्क चॉकलेट ओरिजिनल असतात.
हम्म, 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 हो. हम्म. नाही, बरोबर,
सांगूया आपण.
ते वेगळे.
विज्ञान, सिफाओ नावाचा एक घटक असतो डार्क चॉकलेटमध्ये आणि त्या डार्क चॉकलेटच्या सिफाओ घटकाचं काय काम असतं, हे स्टिम्युलंट असतो. काय स्टिम्युलेट करतं? आपल्या शरीरामध्ये सिरोटोनिनसारखे हार्मोन, ऑक्सिटोसिनसारखे hormone, phenyl ethylamine, non epinephrine, epinephrine, phentolamine अशा टाईपचे वेगवेगळे जे हार्मोन्स आहेत ते हार्मोन या सिफाहो घटकामुळे स्टिम्युलेट होतात. आणि बऱ्याचदा आपण काय म्हणतो, थोडंसं मला शुगर कमी झाल्यासारखं वाटतं किंवा आपल्या पार्टनरला मूड येण्यासाठी किंवा आपल्या स्वतःला मूड येण्यासाठी, पण हे डुप्लिकेट चॉकलेट नाही, हे डार्क चॉकलेट थोडेसे जे तुम्हाला कडसर जे लागतात ना ते डार्क चॉकलेट असतात. आणि नक्कीच ह्या वासोडायलेशनमुळं या ठिकाणी असणारे सेन्सिटिव्ह असणारे आणि आपल्या एन्डॉर्फिन्सना स्टिम्युलेट करणाऱ्या घटकांमुळं डार्क चॉकलेट हे अतिशय कामाला येतं. पण महत्त्वाची गोष्ट काय असते, डॉक्टरांनी सांगितलं चॉकलेट खायला सुरू केलं, पण तुमची वजन किती आहे, तुम्हाला डायबिटीस आहे का, बी पी आहे का, म्हणजे आपण दुसऱ्याचं नुसतं कंपॅरिझन करायचं नाही.
हम्म. हां हां, बरोबर, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. बरोबर
कारण आपण दुसऱ्या गोष्टीचं कम्पॅरिझन करतो चॉकलेट खाण्याचं, पण तो व्यायाम किती करतो ते कम्पेअर करून तुम्ही करता का?
बरोबर.
नाही.
बरोबर.
तर कम्पॅरिझन तुम्ही चांगल्या गोष्टीचं करा, नक्कीच या आहारामुळे तुमचं लैंगिक आयुष्य सुंदर राहतं.
नक्कीच. बरोबर. आपण नेहमी म्हणतो की प्रत्येकाच्या समस्या आणि प्रत्येक माणूस हा वेगळा असतो.
हो, बरोबर आहे, वेगळं असतं नक्कीच.
बरोबर.
शुअर, व्हेरी गुड, छान, व्हेरी नाईस, घेऊया.
पुढील प्रश्न सर जळगावहून आपल्याला विचारतायत. संदीपजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी बोलूया. विचारा आपला प्रश्न.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, मला असं विचारायचं आहे की कलिंगड खाल्लं तर त्याचा सेक्ससाठी फायदा होतो का आणि कसा होतो याबद्दल माहिती पाहिजे होती.
वा वा, कलिंगड टरबूज ज्याला म्हणतो आपण, बरोबर आहे?
हो सर.
अच्छा ठीक आहे, चला, व्हेरी गुड. अतिशय छान प्रश्न तुम्ही विचारलाय, कारण आपण कुठं जरी पाहिलं तर पहिलं सापडणारं फ्रूट हे कलिंगड असतं, बरोबर आहे? सांगूया आपण नक्कीच. हे बघा, कलिंगड म्हणा, टरबूज म्हणा, म्हणजे मी या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचं सायन्स का सांगतो की ते सांगितल्याशिवाय तुम्ही ते खायला सुरू करणार नाही.
हं. हं, हं, हं. हं. बरोबर.
अहो बरेचदा घरी असं टेबलवर फळं पडलेली असतात, पण तरी तुम्ही खात नाही.
हो, पडलेली असतात. नाही.
सांगूया नक्की आपण.
नक्की.
टरबूज, कलिंगड दिसायला रेड कलरचं आहे आणि काय असतं त्यामध्ये सायंटिफिकली एल सिट्रुलिन. आता बघा, हे सायन्स तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. एल सिट्रुलिन काय करतं, तर कलिंगड म्हणजे एल सिट्रुलिन असतं, त्या ठिकाणी ते एल आर्जिनिन तयार करतं. एल आर्जिनिन पुढं काय करतं, एल आर्जिनिन पुढं नायट्रिक ऑक्साईड तयार करतं. नायट्रिक ऑक्साईड पुढं काय करतं, तर ब्रेनमधनं तुमच्या लिंगाकडे जाणारा रक्तप्रवाह वाढवतं. त्या ठिकाणी सायक्लिक जी एम पी आहे, सायक्लिक ई एम पी आहे, P D E five inhibition आहे. अहो एवढ्या गोष्टी जर ह्या कलिंगडनी टरबूजनी होत असेल ना, कुठं जरी गेलं ना एखाद्या ज्यूस सेंटरला वगैरे आपण म्हणतो तुम्हाला कुठला ज्यूस पाहिजे, मित्रांनो फक्त कलिंगड आणि फक्त टरबूज, पण त्यामध्ये साखर टाकायची नाही आणि बऱ्याचदा आईस देखील टाकायचा नाही, कारण या घटकांमुळं आतले जे हे घटक आहेत त्याचं एल सिट्रुलिनचं विघटन होतं आणि त्याचं तुम्हाला फायदा होत नसतो. मला वाटतं एवढं सायंटिफिक सांगितलं, आता हे जरा जास्त सायंटिफिक सांगितलं मी, मुद्दाम सांगितलं, कारण त्यामध्ये मसाला टाका, त्यामध्ये मीठ टाका, त्यामध्ये मग आईस टाका, तर हे सिट्रुलिन जे आहे ना त्याचं विघटन जर झालं मग त्याचा फायदा होत नसतो आणि अतिशय चांगला फायदा.
हं, हं, हं. हं. हं, बरोबर आहे. हं. बरोबर. हं. हं. बरोबर.
आणि परत मी रिपीट करतो, हे फायदे फक्त एकट्यासाठी नाहीत, स्त्रियांना देखील आहेत, पुरुषांना देखील आहेत.
बरोबर. नाहीत. हो.
मी बऱ्याचदा पाहतो घर सगळ्यांना ज्यूस दिला जातो, फक्त तिलाच उरत नाही.
हो. हां.
असं करू नका, म्हणजे दोघांचंही स्वास्थ्य फिट असणं फार आवश्यक आहे.
बरोबर, बरोबर. नक्कीच, नक्कीच.
हो
डॉक्टर, यावरून मला आणखी एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारावासा वाटतो, तो म्हणजे पायरोनिस प्लेग किंवा ज्याला आपण म्हणतो की लिंगातील वाकडेपणा, यामुळे पन्नाशी नंतर बऱ्याच पुरुषांना कमजोरी येते आणि त्यावर काय उपचार आपण करू शकतो?
हो नक्कीच, हां, बरोबर आहे, बरोबर आहे. हो हो, राईट राईट. तुम्ही इतका सुंदर प्रश्न विचारला आणि विशेष सांगू आणखी खूप जण हे लपवतात आणि लपवतात आणि कधीपर्यंत येत नाहीत आपल्या डॉक्टरांकडं, जोपर्यंत पार्टनर त्याला काही त्रास होईल, मग ती शेवटच्या टोकाला येतं भांडणापर्यंत.
हं. हो. हं. हं. होत नाही तोपर्यंत. हो, हो, नक्की.
सांगूया आपण, मित्रांनो, एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. हे बघा, काही कारणामुळे हाताला मार लागला, कधी हात वाकडा झाला, कधी बोट वाकडं झालं, अहो ते तुमचाच पार्ट आहे ना. म्हणजे त्याचं आता मला काही काम नाही, मला आता मुलं झाली, मुलं मोठी झाली. आता मी सर्वांना एक बेसिक गोष्ट सांगतो मित्रांनो, निसर्गाने जो अवयव बनवला आहे त्याचे दहा कामं वेगवेगळी आहेत. त्यामधनं युरिन पास होते, त्यामधनं बऱ्याचदा सेमिनल फ्लुइड पास होतं, बल्बो युरेथ्रल सिक्रेशन पास होतात, त्यातनं डेड टिश्यू बाहेर पडतात, त्यातनं प्रोस्टॅट टिश्यू डेड झाल्या त्या बाहेर पडतात, तुमची इम्युनिटी तयार होते. तुम्ही सांगा मला, फक्त याचा संबंध समजा सेक्सशी असता तर लहान मुलांमध्ये ताठरता कशाला आली असती, किंवा पहाटेच्या वेळामध्ये तुमची इच्छा नसताना देखील त्या ठिकाणी ताठरता का आली असती? मी नेहमी माझ्या उपडीत सांगतो की अशा पद्धतीने आता मुलं मोठी झाली, तुमचं वय झालं, आता कशाला पाहिजे म्हणे तुम्हाला हे, असं नसतं. अहो, स्त्रियांमध्ये युरिनरी सिस्टम वेगळी आहे, पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्लँड ही ॲडिशनल असते आणि ह्या प्रोस्टेटची काळजी शेवटपर्यंत घ्यावी लागते. आणि हा प्रोस्टेट हा सगळ्यात मोठा ऑब्स्टॅकल असतो पुरुषांना, आणि ह्या प्रोस्टेटची काळजी जर घेतली तरच तुम्ही शेवटपर्यंत विदाऊट सर्जरी, त्यातलं एक स्टडी झालेलं की एकवीसपेक्षा जास्त इजॅक्युलेशन जर होत असेल ना प्रोस्टेट कॅन्सर होणार नाही, ना प्रोस्टेट एनलार्जमेंट होणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट सांगतो, वयाप्रमाणे बी पी होतो, डायबिटीस होतो, मग अशा केसमध्ये बऱ्याचदा मायक्रोफ्रॅक्चर होऊन लिंगाला एक गाठ बनते, कॅल्शियम तयार होतं, लिंगात वाकडेपणा येतो, कमजोरी येते आणि बऱ्याचदा समोरच्या पार्टला देखील त्रास होतो. तर अशा केसमध्ये गोळी औषधं काम करत नाही, तज्ज्ञांना भेटा. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारची सेल्युलर थेरपी म्हणजे पी शॉट थेरपी असते, त्यानंतर गरज पडल्यास व्हॅक्यूम थेरपी करतो आणि बऱ्याचदा रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी करून त्याला एक्सरसाइज करून आपण पेरिकार्डियल ग्राफ्टिंग देखील करत असतो. मला वाटतं यात सर्व उत्तर मिळाले असतील आणि हा अतिशय महत्त्वाचा आणि सुंदर प्रश्न होता.
हं. नक्कीच. नक्कीच, नक्कीच. आज खरं तर आपण वेगवेगळ्या विषयांवर आणि अतिशय महत्त्वाची चर्चा मला वाटतं या ठिकाणी झालेली आहे.
हो <laughs> नक्कीच नक्कीच नक्की, शुअरली शुअरली.
डॉक्टर, आता आपण कार्यक्रमाच्या अतिशय महत्त्वाच्या आणि शेवटच्या भागाकडे आलो आहोत, ते म्हणजे भाग्यवान विजेता.
अच्छा अच्छा, मला असं विचारलं की मला असं सांगताय असं वाटतं की आता शो संपतोय, सांगूया, पण हा अतिशय महत्त्वाची स्टेप आहे.
<laughs> नक्की. हो.
श्रावण जावळे बीडचे, श्रावण जावळे बीडचे आपल्या सेंटरला आले, त्यांनी गिफ्ट घेतलं, प्रोटीन घेतलं. आपल्या मागच्याच्या मागच्या वेळेसचे विजेते होते, त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला सामील व्हायचं असेल तर आम्हाला चिठ्ठी काढायला लागेल. आता हे महत्त्वाचं काम तुमच्याकडं, आता ह्या चिठ्ठी मिक्स करून द्या आणि आपण पाहूया आता कोण आपला भाग्यवान विजेता आहे तो पाहूया.
नक्कीच.
कारण हे मिक्स केल्यानंतर त्यांना जो आमची सर्वांची चिठ्ठी काय येत नाही मला विचारतात, मी मला ते मला मॅडमला विचारायला लागेल. म्हटलं चला आता कुठे गेलो आपण, वा हे बघ आपण आता बेळगावला गेलो. म्हणजे इव्हन आपला शो हा पूर्ण भारतामध्ये नव्हे तर इव्हन बाहेर कंट्रीमध्ये देखील, दुबईमध्ये देखील, यू एमध्ये देखील पाहिला जातो.
संपूर्ण भारत. मग नक्कीच.
सांगूया आपण हा विजेता पद्मराज पाटील बेळगावचे.
मागच्याच्या मागच्या वेळेस विजेते आपल्या सेंटरला आले आणि कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं त्यांनी? सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला कमजोरी आहे आणि प्रोस्टेट वाढलेला आहे तर काय करायला पाहिजे? मित्रांनो, आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे प्रोस्टेटला घाबरू नका. प्रोस्टेट झालं म्हणजे लागलीच मला आता मी दुर्बीण टाकतो आणि दुर्बीण टाकून ते काढून टाकतो असं करायचं नसतं. तो शेवटचा पर्याय असतो. पण त्या अगोदर तुम्हाला प्रोस्टेट जरी वाढलेला असेल त्याला स्पेशल कंट्रोल गोळ्या आहेत, त्याला काही अल्फा ब्लॉकर आहेत, काही फिनास्टराइडसारखे ड्रग आहेत, पण त्याचबरोबर तुम्ही तज्ज्ञांना भेटून काही हार्मोन थेरपी घेतली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होतो. आणि अशा प्रकारे तुम्हाला देखील सहभागी व्हायचा असेल तर प्रश्न विचारावा लागेल. तर कमजोरीसोबत जर पेरॉनिस प्लेग किंवा लिंगात वाकडेपणा असेल तर काय करायला पाहिजे? तर हा शो जर मिस झाला असेल तर Saam TV सुखी जीवनाचा मंत्र टाईप जरी केलं तुम्हाला पूर्ण शो पाहता येईल. आणि आमच्या टीमला फोन करा, डायरेक्ट तुम्ही मेसेज पाठवा किंवा डायरेक्टली तुम्ही मेलवर उत्तर देऊ शकता. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची इव्हेंट तुम्ही पाहताय. या ठिकाणी आज आपला अतिशय महत्त्वाचा गोकुळ अष्टमीचा सण आहे, आपलं स्वातंत्र्य दिन आहे. त्याचबरोबर या इव्हेंटमध्ये तुम्ही अशा गोष्टी पाहताय की या ठिकाणी एका पेट्रोल पंपावर आजच्या स्पेशल स्वातंत्र्य दिनानिमित्त आपला तिरंगा फ्लॅग हा सर्वांना गिफ्ट दिला जात होता. म्हणजे मला स्पेशल कौतुक वाटलं म्हणून मी त्यांचे फोटो घेतले आणि तुम्हाला दाखवतोय, कारण हे अवेअरनेस आपल्या सर्वांमध्ये असणं फार आवश्यक असतं. दुसरी इव्हेंट या ठिकाणी सांगतो, आमचे मित्र देशमुख त्यांचा आज बर्थडे होता, तो देखील आम्ही पुणे सेंटरला सेलिब्रेट केला. दराडे आमचे मित्र त्या ठिकाणी भेटीला आलेले. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट सांगतो, Doctor Ujjwala Dahiphale, aesthetic laser and cosmetic and plastic surgeon, नुकतीच त्यांची संभाजीनगरच्या महिला मोर्चा अध्यक्षपदी निवडणूक झाली. किशोरजी सुतळे आणि त्यांची पूर्ण सहकारी मंडळी यांनी त्यांची निवड केली. ज्या पद्धतीने ते काम करतात, ज्या पद्धतीने ऑपरेशन करून समाजाला एक प्रकारची हेल्प करतात, म्हणजे डॉक्टर प्लस सर्जन आणि त्याचबरोबर एक सामाजिक कार्य करण्याची ओढ असल्यामुळेच त्यांना हा सन्मान मिळालेला आहे. आणि येत्या वीस तारखेला आम्ही एक लेक्चर सिरीज ठेवलेली आहे की अल्कलाइज वॉटरमुळं कशा पद्धतीने नॉर्मली हेल्दी तुम्ही राहू शकता, तर ती सिरीज देखील तुम्ही नक्कीच आमच्या झाल्यानंतर इव्हेंटचे तुम्ही हायलाईट्स पाहू शकता. तर या ठिकाणी एकच सांगेल, अतिशय सुंदर प्रकारे हा आठवडा संपन्न झालेला आहे. आणि परत एकदा तुमच्याकडे म्हणजे आपले प्रेक्षकांचा सहभाग तर खूप छान, खूप मोठा होता, त्यांचंही तुम्ही अभिनंदन आणि कौतुक करू शकता.
हं. हो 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 नक्कीच नक्कीच.
हो
खरं तर आज आपण बघितलं तर सर महिलांचे प्रश्न खरं तर आज आले आणि ही कौतुकाची बाब मला वाटते, अतिशय कौतुकाची बाब आहे.
हो हां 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 अतिशय महत्त्वाची आणि आणि त्याचं श्रेय तुम्हाला देखील जातं, कारण मला स्पेशली ते अभिप्राय जातात की मॅडम असल्यामुळं आम्हाला प्रश्न विचारायला खूप कम्फर्टेबल जातं.
नक्की, धन्यवाद.
म्हणजे तेवढंच महत्त्व तुमचंही आहे. आणि त्या भगिनी जे येतात, विचारतात, मनमोकळं करतात, ही आपल्या खऱ्या माणसाची एक प्रकारची प्रतिभा म्हणायला हरकत नाही.
नक्कीच नक्कीच नक्की. खरं तर हे यश म्हणायला हरकत नाहीये सर.
हां हो नक्कीच.
नक्कीच. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात वेळ झाली आहे इथेच थांबायची. मात्र त्यापूर्वी सर आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात, आमच्या प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं दिलीत, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत शुभरात्री.
नमस्कार.